सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जुन्नर आळेफाटा. आवक 3912 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2110 रुपये, तर सर्वसाधारण दर 1550 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 808 क्विंटलची. कमीत कमी दर 1800 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 32 क्विंटलची. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. आवक 15 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 7845 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2001 रुपया, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक 4079 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 504 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 474 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये.